सावली म्हटलं की एक प्रतिबिंब असतं. अनेकांना आपल्या सावलीबद्दल अगदी लहानपणापासूनच खूप उत्सुकता असते. पूर्वी तर दिवसाचा कोणता प्रहर सुरू आहे हे सुद्धा सावलीवरून ओळखलं जायचं. मात्र तंत्रज्ञानाचा वापर सुरू झाला तसे दैनंदिन जीवनातील सावलीचे महत्त्व कमी होत गेले. सध्या याची चर्चा होते ती शाळेमध्ये शिक्षण घेताना आणि शून्य सावली दिवसाच्या वेळी. सावलीचे शिक्षण अधिक सुलभ व्हावे व सावलीबद्दलचे अनेक गैरसमज दूर व्हावेत या उद्देशाने भारतीय खगोल मंडळाने, ज्याचं नाव Astronomical Society of India, Zero Shadow Day नावाचे ॲप लॉन्च केले आहे. हे ॲप मराठीसह विविध भारतीय भाषांमध्ये उपलब्ध आहे. रोज दुपारी 12 वाजता सूर्य डोक्यावर येतो आणि आपली सावली नाहीशी होते असा अनेकांचा समज आहे. मात्र प्रत्यक्षात तसे होत नाही. अशी स्थिती काही ठराविक दिवसांमध्येच निर्माण होते. यासाठी विविध खगोलीय गणित जुळवून त्या त्या तारखा ठरविल्या जातात. याबद्दल भारतीय खगोल मंडळ गेल्या काही वर्षांपासून देशपातळीवर जनजागृती मोहीम राबवित आहे. ही मोहीम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने मंडळाच्या शिक्षण समितीचे माजी अध्यक्ष डॉक्टर नीरज रामानुजन यांनी एक ॲप विकसित करण्याचा निर्णय घेतला होता. यानुसार भोपाळमधील अलोक मांडवगणे यांनी झिरो शॅडो डे हे ॲप विकसित केले. या ॲपमध्ये शून्य सावली दिवस जगातील कोणत्या भागामध्ये कधी असणार आहे याचा तपशील येतो. तसेच भविष्यात हे दिवस कधी कधी येणार आहेत याची माहिती सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. कारंजा लाडमध्ये सुद्धा खगोलप्रेमी गोपाल खाडे हे गेले अनेक वर्षांपासून जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव व बाबरे कॉलनीमध्ये जनजागृती करताना दिसत आहेत. गोपाल खाडे यांनी आपल्या घरी अंगणामध्ये विशिष्ट पद्धतीने साहित्याची मांडणी करून कोविड नियम पाळून उपस्थितांना समजावून सांगितले. शालेय शिक्षणामध्ये सावलीचे महत्त्व शिकविले जाते. हे सोप्या पद्धतीने शिकविण्यासाठी या ॲपचा उपयोग केला जाऊ शकतो. या ॲपमध्ये केवळ सावलीची उंची समजते असे नाही, तर यातून सावलीच्या उंचीतील बदल नेमका कसा होतो हे सुद्धा समजावून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी यात दिलेल्या स्लाइड बारवरून वर खाली करून सावलीचे रहस्य विद्यार्थी समजून घेऊ शकतात. हे ॲप इंग्रजी, मराठीसह अन्य भारतीय भाषांमध्ये उपलब्ध आहे. नेमका प्रश्न हा नेहमी उभा राहतो की शून्य सावलीचा दिवस म्हणजे काय? ज्या दिवशी सूर्याची क्रांती आपल्या गावाच्या अक्षांशा एवढी होते त्या दिवशी दुपारी सूर्य डोक्यावर आल्यानंतर सावली आपल्या पायाखाली येते व अदृश्य होते. या दिवसाला शून्य सावलीचा दिवस असे म्हणतात. वाशिम जिल्ह्यातल्या करंज नगरीमध्ये गोपाल खाडे, अशोक ताथोड, ज्ञानेश्वर दामेकर, विलास कडू, ऋत्विक ताथोड, तन्मय खाडे, अवंती खाडे, राधा कडू, समर्थ कडू, हरिश्चंद्र कदम, कौस्तुभ ताथोड यांनी शून्य सावली दिवसाचा आनंद घेतला. यानंतर पुन्हा हा अनुभव 21 जुलै रोजी दुपारी 12 वाजून 27 मिनिटांनी वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथे घेता येणार आहे. हे ZSD app घेऊन खगोलप्रेमी याचा अधिक आनंद आणि माहिती घेऊ शकतात अशी माहिती गोपाल खाडे यांनी दिली आहे.
अनेकांचा असा समज आहे की दुपारी 12 वाजता सूर्य डोक्यावर येतो आणि डोक्यावर आल्यानंतर आपली सावली जी आहे ती पायात पडून नाहीशी होते, परंतु प्रत्यक्षात तसं काही होत नाही. काही विशिष्ट तारखांनाच अशी स्थिती घडते आणि त्यालाच शून्य सावली असं म्हटलेलं आहे आणि त्या तारखांनाच शून्य सावली दिवस असं म्हटलं जाते. आम्ही दरवर्षी लोकांमध्ये अशा पद्धतीची जनजागृती करत असतो की सावली नाहीशी होते, पण ती नेमकी कशी नाहीशी होते या संदर्भात लोकांना सांगतो. दररोज सावली काही नाहीशी होत नाही या संदर्भातही काही प्रॅक्टिकली आम्ही लोकांना काही छोटे छोटे प्रयोग करून दाखवतो. त्या माध्यमातून लोकांना कळते की सावली नाहीशी होत नाही म्हणून. आणि विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये ही जनजागृती मोठ्या प्रमाणात आम्ही करत असतो. जिल्हा परिषद विद्यालय कामरगावच्या शाळेमध्ये मी शिक्षक या पदावर कार्यरत आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीचे प्रयोग आम्ही विद्यार्थ्यांसाठी करत असतो.
विदर्भ न्यूजकरिता Karanja Lad येथून अक्षय लोटे यांचा वृत्तांत.